हे बघा कबूतर कसे खातात. हे असं बघितलं तरी किती भारी वाटतं डोळ्याला. हे बघा, उडतात, येतात, खातात, जातात. हे जेवलं तरी मला असं नाही का मन प्रसन्न होतं, मला लय भारी वाटतं. हे बघा, भारी वाटतं ना. चिवताई बघा आपली लांबच आहे. चला तर मग बाय. कसा वाटला व्हिडिओ हा सांगा मला कमेंटमध्ये.